रायगड, रत्नागिरी आणि सातारा या तीन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याच्या विविध भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे अनेक भागामध्ये जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. नदी नाले दुथडी भरून वाहतात. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील गणेश भक्तांसाठी पश्चिम रेल्वेने कोकण रेल्वे मार्गावर आणखी सहा विशेष गाड्या सोडण्याचे नियोजन केले. गुरुवारी रेल्वेकडून जाहीर करण्यात आलेल्या गणपती विशेष गाड्यांमध्ये या गाड्यांचा समावेश आहे. याआधी कोकण रेल्वेने मध्य रेल्वेच्या सहकार्याने सात विशेष गाड्या जाहीर केल्या होत्या. याचबरोबर आता कोकण रेल्वेने पश्चिम रेल्वेच्या सहकार्याने वेगवेगळ्या सहा मार्गावर गणपती विशेष गाड्या जाहीर केल्या आहेत. गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पडणाऱ्या पावसाने पंचगंगा नदी पाण्याची पातळी झपाट्याने वाढ होते. राधानगरी धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणात धरणातून पाणी नदीपात्रामध्ये येत आहे आणि यामुळे कोल्हापुरात पुराचा फटका बसतोय. कोल्हापूर शहरातील शाहूपुरी, रमणमळा, रामानंद नगर आदी भागांमध्ये पाण्याची फूग ही वाढली आहे आणि येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. कोयना धरणातून विसर्गात वाढ करून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात आलाय. कोयना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असणारा चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. रात्री बारा वाजता एकतीस हजार क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याच्या विविध भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि या पावसामुळे अनेक भागामध्ये जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहतात. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मिरज म्हैसाळ रस्त्यावर मोहननगर येथे टँकर आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीवर असलेले दोघे जण जागीच ठार झाले आहेत. सायंकाळी म्हैसाळकडून दुचाकीवरून येणाऱ्या दोघांना मागून येणाऱ्या इथेनॉल टँकरने धडक दिल्याने दोघे जण जागीच ठार झाले. भर पावसामध्ये हा अपघात झाल्याने वाहतूक कोंडी वाहतूक कोंडी झाली आहे.
मुसळधार पावसामुळे शेळ्यांचे रक्षण करण्यासाठी चक्क शेळ्यांना रेनकोट घालण्यात आले आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये सध्या धुवाधार पाऊस पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये चरायला जाणाऱ्या शेळ्यांचे पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून शेतकऱ्यांनी चक्क प्लास्टिक पोत्यापासून रेनकोट तयार करण्याची शक्कल लढवली आहे. शेळ्यांना ते रेनकोट घालण्यात आले आहेत आणि हे रेनकोट घालून चरणाऱ्या शेळ्यांचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. मुंबई महानगरातील हवामान आणि पावसाची स्थिती सद्यस्थितीत सामान्य आहे आणि त्यामुळे मुंबईतील जनजीवन सुरळीत आहे. ही बाब लक्षात घेता मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळा आणि महाविद्यालय शुक्रवारी नियमितपणे सुरू राहणार आहेत. प्रशासनाच्या अधिकृत माहितीशिवाय पालकांनी शाळा महाविद्यालयांच्या सुट्टी संदर्भातील अन्य कोणत्याही माहिती किंवा अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन पालिकेने केलं आहे. नांदूर मध्यमेश्वर येथील धरणातून गुरुवारी सायंकाळी पाच वाजता पाच हजार क्युसेकने पाणी हे सोडण्यात आलं आणि हे पाणी शुक्रवारी दुपारपर्यंत जायकवाडी धरणामध्ये पोहोचणार आहे. रात्री पावसाचा वेग वाढल्यास पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे असं शाखा अभियंता विजय काकडे यांनी सांगितलंय. मागील दीड महिन्यापासून समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक नव्हती. मात्र गेल्या पाच सहा दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे आणि नांदूर मध्यमेश्वर धरणामध्ये पाणीसाठा वाढला आहे. नाशिकमध्ये सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली. शहर आणि परिसरामध्ये ढगाळ वातावरण कायम आहे. दारणा धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आलाय. पाच हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मात्र पावसाची संततधार कायम आहे. त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये होत असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. राज्यात मागील दहा दिवसांपासून पावसाचे थैमान हे सुरू आहे. मुंबई, Pune, कोल्हापूर, कोकण भागामध्ये मोठे पूर आले आहेत. जनजीवन विस्कळीत झाले, परंतु मराठवाड्यात मात्र हवा तसा पाऊस अजूनही झालेला नाही. हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यामध्ये एकाही नदीला पुरेसे पाणी नाही. कयाथू, आसना, उघडी या नद्यांसह ओढ्यांना पाणी नाही. सध्या तरी मोठा पाऊस न झाल्याने जिल्ह्यातील तलाव, विहिरी पूर्ण क्षमतेने अजूनही भरलेले नाहीत. येणाऱ्या काळात शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाण्याचे नियोजन कसे होणार आणि मेघराजा कधी बरसणार असा प्रश्न निर्माण होतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना असून गोंदिया जिल्ह्यामध्ये या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. योजनेसाठी ग्रामीण भागामध्ये एक लाख सत्तावन्न हजार नऊशे बेचाळीस ऑफलाईन आणि एक लाख शहात्तर हजार चारशे अठ्ठावीस ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेत. अशा प्रकारे आतापर्यंत एकूण तीन लाख चौतीस हजार तीनशे सत्तर महिलांनी अर्ज भरले आहेत.
जिल्ह्यात भर पावसाळ्यातही टँकरचा फेरा सुटता सुटेना. चार तालुक्यांच्या घशाला कोरड पडली आहे. केवळ पाच तालुक्यांना दिलासा आहे. पाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये आता वणवण भटकावे लागते आणि त्यामुळे नागरिकांच्या वाट्याला आता भर पावसाळ्यातही हंडाभर पाण्यासाठी पायपीट करण्याची वेळ आली आहे. यंदा दीड महिन्यापासून पावसाने हुलकावणी दिल्यामुळे चार तालुक्यातील दोनशे बहात्तर गावांची तहान टँकरद्वारे भागवली जाते.